आणि आता सविस्तर वृत्त पाहणार आहोत. हिंदी विरोधातील मोर्चासाठी ठाकरे बंधूंकडून बैठका घेण्यात येत आहेत. उद्धव ठाकरे आज मुंबईतल्या सर्व शाखा प्रमुखांच्या बैठका घेणार आहेत आणि दुपारी तीन पासून या बैठका सुरू होतील. तर दुसरीकडे मोर्चाच्या नियोजनासाठी मनसेची देखील बैठक संपन्न झाली आहे. तर हिंदीच्या मुद्द्याविरोधात ठाकरेंचा शिवसेना ठाकरे गट आणि मनसे हे दोन्ही पक्षांचा एकत्र मोर्चा पाच जुलैला निघणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षाकडून बैठकांचा सपाटा सध्या सुरू आहे. तर या मोर्चासाठी ठाकरे बंधूंकडून बैठका घेण्यात येत आहेत. उद्धव ठाकरे आज मुंबईतल्या सर्व शाखा प्रमुखांच्या बैठका घेणार आहेत आणि दुपारी तीन पासून ही बैठक सुरू होईल. तर दुसरीकडे मनसेची देखील बैठक याबाबत संपन्न झाली आहे.
मला असं वाटतं ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं वातावरण तयार झालं आहे, मराठी माणूस ज्या पद्धतीने संताप व्यक्त करतोय, सरकारला उशिरा का होईना थोडी थोडी जाग यायला लागली असं दिसतंय. पण जोपर्यंत सरकार खडबडून झोपेतनं जागा होत नाही तोपर्यंत आमचा त्यांच्यावर विश्वास नाही.